हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी CA KK sir from KK Commerce Academy, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, सध्या कॉमर्सवाल्यांसोबत काय अन्याय चालला आहे ते बघतच आहात तुम्ही. बॅक टू बॅक जिल्हा परिषदच्या एक्झाम्स वगैरे येत आहेत, पण कॉमर्सवालो की अच्छे दिन येणार या आशेने आहोत. पण ज्या एक्झाम्स येत आहे त्या एक्झामचं क्वालिफिकेशन बघता अच्छे दिन अजूनही येत नाही आहे. विद्यार्थ्यांना ऑफकोर्स आपण कॉमर्स ग्रॅज्युएट केलं, कॉमर्स ग्रॅज्युएट करताना डेफिनेटली काहीतरी स्वप्न मनात असतील की काहीतरी फ्युचर करायचं, पण ॲक्च्युली तसं होत नाही आहे. काय काय चुकीचं होतं आहे पटापट तुम्हाला जस्ट एक शॉर्टमध्ये रिवाईज देतो ना. आता आपल्याला पुढे काय करायचं त्याच्याबद्दल आपण बोलूया. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात मेन म्हणजे ज्या कॉमर्सच्या हक्काच्या जागा आहेत, ज्या अकाउंटंटच्या पोस्ट आहेत, ऑडिटरच्या पोस्ट आहेत, तिथे फक्त कॉमर्स ग्रॅज्युएटच्या ऐवजी एनी ग्रॅज्युएशन क्रायटेरिया दिला जातोय. ही सगळ्यात पहिली चूक. दुसरी गोष्ट, जर त्यांनी BComसाठी जागा काढल्या, जरी BCom म्हणजेच वाणिज्य शाखेचं क्वालिफिकेशन ठेवलं, वाणिज्य शाखेत ग्रॅज्युएशन म्हणजेच पदवी पाहिजे, त्याच्यात एक्सपिरियन्सची अट म्हणजे नवीन माणसाला प्रवेश नाही. तुम्ही ऑलरेडी गव्हर्नमेंटमध्ये असाल तरच गव्हर्नमेंटमध्ये एंट्री आहे, नवीन माणसाला प्रवेशला चान्स भेटत नाही आहे. तिसरी गोष्ट, प्रोफेशनल नॉलेजचा सिलेबस वेटेज हायेस्ट ठेवलं पाहिजे, ते वेटेज कमी केलं जातं आहे. म्हणजे अक्षरशः महावितरणची जी एक्झाम झाली होती मुलांना ज्युनियर अकाउंट असिस्टंटची, 10 महिन्यानंतर म्हणजे डिसेंबर 2023मध्ये ॲडव्हर्टिजमेंट आली, त्याच्यानंतर ऑक्टोबर 24मध्ये ऑलमोस्ट एक्झाम झाली, म्हणजे जवळपास 10 महिन्यानंतर एक्झाम झाली. आणि एक्झामच्या हार्डली 14 ते 15 दिवसाआधी सिलेबस चेंज करण्यात आला आणि 110 मार्काचं अकाउंट 50 मार्काला आणलं. ठीक आहे, चला आता भूतकाळ बाजूला ठेवूया, पण सांगायचा अर्थ असा की प्रोफेशनल नॉलेज ज्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे ते दिलं जात नाही. आणि खरं सांगू तर कुठे कुठे तो सिलेबसच गायब आहे, म्हणजे अकाउंट या सिलेबसची गरजच राहिलेली नाही आहे. अकाउंटंट बनायला तुम्हाला अकाउंट आलं पाहिजे असं नाहीच आहे. So that is the irony of the time. असं होतं आहे डेफिनेटली आपल्यासोबत. आणि खूप जाचक अटी आहेत आणि एवढा जाचक, एवढा कॉम्प्लिकेटेड क्वालिफिकेशनमध्ये स्टुडंट इलिजिबल होत नाही, त्याला ॲज सच फायदा होत नाही आहे. ते एक्झाम आले असल्याचा सुद्धा फायदा होत नाही आहे. म्हणायला पोस्ट येत आहेत, एक्झाम येत आहे, पण फायदा होत नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे. म्हणून आधीच तुम्हाला कॉमर्सवाल्यांची एकी नाही आहे, त्याच्यासाठी एक व्हिडिओ मी अपलोड केलं, तर कुठेतरी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाटला की येस, मुलं तयारी दाखवत आहेत. अदरवाईज डिवाइड अँड रूल तर चाललंच आहे, तोडा फोडा आणि राज्य करा, आपलेच आपल्याला तोडताय, आपलेच आपल्याला पाय खेचतायत. आणि तो प्रकार थोडा कमी दिसला आधीपेक्षा ॲटलिस्ट. आणि मुलांनी एक प्रकारे सर्वांनी एका सुरामध्ये, आत्तापर्यंत एकही विरोध नव्हता, सर्वांनी एका सुरामध्ये सर्वांनी प्रतिसाद दिला आणि सांगितलं की येस सर, तुम्ही एकदम योग्य दिशेने जाताय, योग्य बोलताय, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर तो सर्व प्रतिसाद बघून आता विचार केला की what is next, आपल्याला आता स्टेप्स डिसाईड करावे लागतील. तर मुलांनो, आता रिसेंटली काही नागपूर झालं, मीरा भाईंदर झालं, डोंबिवली, कल्याण डोंबिवली झालं, काही महानगरपालिकांच्या जाहिराती आल्यात, ठाणे वगैरे. तर ज्या जाहिराती आल्यात ना मुलांनो, त्याच्यात चेंजेस होणं प्रॅक्टिकली खूप डिफिकल्ट आहेत. आपण एकदम रिअलिस्टिक बोलूया, म्हणजे आपण एकदमच काहीतरी अपेक्षा ठेवायच्या आणि सगळं चेंज करा आणि आजपासून सगळंच कॉमर्सवाल्यांसाठीच झालं पाहिजे आणि क्वालिफिकेशन, एज, त्या क्रायटेरिया, एक्सपिरियन्स डायरेक्ट झिरोच झाला पाहिजे, एकदम असं काहीतरी अनरिअलिस्टिक बोलून चालणार नाही. आपल्याला मागण्या पण थोड्याशा रिझनेबल ठेवाव्या लागतील, ज्या खरंच पटण्यासारख्या आहे बुद्धीलासुद्धा आणि सांगण्यासाठी सुद्धा. ठीक आहे, तर मुलांनो कुठून तरी सुरुवात करावी लागेल. तर आत्ता म्हणजे जे नियर फ्युचरमध्ये, जसं सांगितलं भरपूर ZPचे एक्झाम येतात, पण नियर फ्युचरमध्ये सगळ्यात जास्त चान्सेस आहेत की नाशिक महानगरपालिकेचे एक्झाम खूप लवकर जाहिरात येणार आहे आणि त्याच्यासाठी सेवा प्रवेशसुद्धा जाहीर आले. सेवा प्रवेश म्हणजे थोडक्यात नियम आलेले आहेत एक्झामचे, अजून जाहिरात आलेली नाही, पण थोडक्यात त्याचे एक सेवा प्रवेशाचे नियम आलेले आहेत आणि त्या नियमात जे आपल्याला प्रॉब्लेम वाटतात त्याच्याबद्दल आपल्याला आवाज उचलायचा. मुलांनो आता सेवा प्रवेशात जर काही म्हणजे अजून जाहिरात आली नाही सर, मग त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन कसं घेणार? पहिली गोष्ट ही, जर जाहिरात आल्यावर म्हणतो आपण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, जाहिरात आली आता काही करता येणार नाही, जाहिरात आल्याच्या आधी काही करू शकत नाही कारण जाहिरातच आली नाही, मग ऑब्जेक्शन घ्यायचं कधी? एक्झाम झाल्यानंतर काय सर, एक्झाम झाल्यावर तर काहीच होऊ शकत नाही. मुलांनो this is the right time. आता जस्ट रूल्स आलेत, जस्ट एक इन्फॉर्मेशन आलेली आहे आपल्याला. प्राथमिक स्वरूपात सर्वात आधी आपल्याला मेल करून आपल्याला ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायची, म्हणजे याच्या पुढची स्टेप आपण पालिकेला व्हिजिट करून, आयुक्तांना व्हिजिट करून हे रिक्वेस्ट वगैरे देणार आहोत. पण जर आयुक्तांपर्यंत पोहोचलो तर सगळ्यात पहिला प्रवेश येतो की पहिला प्रश्न येतो त्यांचा की तुम्ही आत्तापर्यंत काय केलं, डायरेक्ट इथे का आले, तुम्ही आम्हाला मेल केला का, आम्हाला कॉल केला का, आम्हाला तुम्ही इन्फॉर्म केलं का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हो द्यायचं आहे. म्हणूनच त्याच्यासाठी तुमच्यासमोर मी आधी हे ठेवतो की आता जे सध्या जे सेवा प्रवेश आहेत नाशिक महानगरपालिकेचे, त्याचं एक्झॅक्टली काय स्टेटस आहे त्याच्याबद्दल बोलूया. ठीक आहे मुलांना, बेसिकली याच्यात जर बघाल तर दोन पोस्ट ज्या आहेत कॉमर्सवाल्यांसाठी त्या दिसत आहेत एकंदरीत. एक आहे वरिष्ठ लेखापरीक्षक, वरिष्ठ लेखापालची पोस्ट आहे. मुलांनो ही सिनियर अकाउंटंट ऑडिटरची जी पोस्ट आहे, सिनियर आले आहे, S15 post आहे. पोस्ट खूप जास्त हायर लेवलची आहे, ऑलमोस्ट लाख रुपयाच्या आसपास सॅलरी आहे, म्हणजे 80,000 प्लस सॅलरी आहे. सो आणि हे पण पदोन्नती म्हणजे हे प्रमोशन वगैरेसाठी आहे हे, बरोबर. त्याच्यामुळे हे फक्त प्रमोशनवाल्यांसाठी म्हणजे डिपार्टमेंटलवाल्यांसाठीच राहणार आहे. तर त्याच्यासाठी आणि ग्रेड 3ची एक्झाम याच्यासाठी भांडून फायदा नाही आहे, म्हणजे प्रॅक्टिकली याच्यासाठी भांडणं पण चुकीचंच आहे. म्हणजे जी गोष्ट मी एकदम रिजनेबल सांगतोय, मी तुमच्या बाजूनेच असेल, 1001% तुमच्या बाजूने, पण योग्य बाजूने असेल. मी तुमच्या बाजूने मी नाही राहणार जर तुम्ही काहीही मागणी कराल तर. ठीक आहे, आपण जेव्हा योग्य मागणी करू तेव्हा आपल्याला काहीतरी हे भेटणार आहे, प्लॅटफॉर्म भेटणार आहे. तर मुलांना हे यांची जी ऑफकोर्स हे पदोन्नतीसाठी आहेत, एक्सपिरियन्स वगैरे तर ते रिक्वायर्ड आहे, तर ते योग्य आहे. पण आपला सध्या विषय हा आहे की जेव्हा तुम्ही कनिष्ठ लेखापरीक्षक लेखापालबद्दल घेताय तर ॲटलिस्ट इथे तरी नवीन एंट्रन्ससाठी काहीतरी प्लॅटफॉर्म हवा. S13ची ही सुद्धा जागा आहे मुलांनो, याच्यात सुद्धा सॅलरी 70,000 प्लस राहणार आहे, सॅलरी खरंच चांगली राहणार आहे. याच्यात नामनिर्देशक 50% आणि पदोन्नती 50%, म्हणजे थोडक्यात 50% प्रमोशनवाले, 50% आउटरवाले, म्हणजे एकंदरीत चान्स आहे याच्यातसुद्धा की न्यू एंट्रंट होऊ शकतात. आता याच्यात बघा मुलांनो, जे क्वालिफिकेशन क्रायटेरियाज ठेवलेले आहेत, जे तुमच्यासमोर आता एक एक सांगतो मी. पहिली गोष्ट, शासनमान्य विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी असावी आणि 100% याच्यात आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. उलटा आम्हाला तर हेच पाहिजे की वाणिज्य शाखेची पदवी कुठंतरी विचारा रे, आम्हाला कोणीतरी विचारा रे, नाही तर BCom म्हणजे बेकाम झालं आहे, तो कोणीतरी आम्हाला विचारा. तुम्ही बरं झालं विचारलं, तर डिग्री इन कॉमर्स, कॉमर्स ग्रॅज्युएटची डिग्री पाहिजे, याच्याबद्दल आम्हाला काही भांडण नाही, आम्ही तुमच्याशी सहमत आहोत. ठीक आहे. दुसरा पॉईंट, आता यांचं काय म्हणणं आहे की तुमच्याकडे DFM म्हणजे actually diploma in local finance management, DFM मुलांनो लोकल फायनान्स मॅनेजमेंटमधला डिप्लोमा किंवा त्याला और GDCA दिलेलं आहे. मुलांनो GDCA तरी ऐकलं आहे, DFM खूप कमी जणांनी ऐकलेलं असेल हा काय प्रकार आहे DFM. So DFM किंवा GDCA ह्या मागणीसाठी आपण थोडंसं फाईट करायला पाहिजे की ही मागणी थोडी जाचक आहे, क्रिटिकल आहे. कॉमर्स ग्रॅज्युएट माणूस आहे तो ते काम करू शकतो, लिपिकचं जे काम आहे, जे कनिष्ठ लेखापरीक्षक किंवा लेखापालच्या लेवलचं जे वर्क आहे तो करायला कॅपेबल आहे. त्याच्यासाठी तुम्ही हे DFM किंवा GDCAची ही मागणी शिथिल करावी, ही कॅन्सल करावी, ही आपण रिक्वेस्ट ठेवायलाच पाहिजे त्यांच्यासमोर. टायपिंगचं स्पीड, मराठीचं स्पीड 30 वर्ड्स पर मिनिट आणि इंग्लिश 40 वर्ड्स पर मिनिट. मुलांना टायपिंगचं तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे, त्याची तयारी करूनच घ्या. तुम्हाला गव्हर्नमेंट एक्झामसाठी MS CIT आणि टायपिंग हे पाहिजेच, त्याच्यासाठी भांडायचं नाही आहे, त्याच्यासाठी कोर्स करायचा आहे आता. ओके, तो टायपिंग MS CIT हे लागणार, ठीक आहे, त्याचंही ओके. आणि सगळ्यात मोठा विषय काय आता याच्यात लास्टवाला जे पॉईंट आहे मुलांना, शासकीय म्हणजेच ऑफकोर्स गव्हर्नमेंट, त्याच्यानंतर निमशासकीय म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट, स्थानिक स्वराज्य संस्थेतील म्हणजेच जे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वगैरे जे असतात ते असतील, किंवा अशासकीय वित्तीय संस्था, अशासकीय वित्तीय संस्था ज्याला शॉर्टमध्ये NBFC म्हणतात, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज वगैरे, अशा ठिकाणी तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा. तर एकतर हा एक्सपिरियन्स तुम्ही कॅन्सल करा. जर म्हणजे पहिली गोष्ट तर मागणी हीच आहे की याच्यात एक्सपिरियन्सची अट नका टाकू. एक्सपिरियन्स जरी नसेल तर कॉमर्स ग्रॅज्युएटच्या बेसिसवर त्याला ही एक्झाम द्यायला अलाव करावी. पहिली इच्छा तर पहिली म्हणजे डिमांड तर हीच असावी. पण जर एक पॉईंट आला की ही S13ची पोस्ट आहे, एवढं सोपं नाही आहे. S13ला तुम्ही म्हणतात की झिरो एक्सपिरियन्स, काहीतरी एक्सपिरियन्स लागेल, मग ॲटलिस्ट याच्यात ते शासकीय, निमशासकीय, अशासकीय, वित्तीय वगैरे वगैरे सगळं सोडून इवन तुम्ही चार्टर्ड अकाउंटंटकडे जरी एक्सपिरियन्स घेतलेला असेल नॉर्मल, तर अशा टाईप जर काही अलाव केलं तरीसुद्धा खूप सारे विद्यार्थी असतील मुलांना ज्यांना या एक्झामला फायदा होईल, ते एलिजिबल होतील आणि एक्झाम देऊ शकतील. तर याच्यामध्ये मला असं वाटतं 2 पॉईंट भांडण्यासारखे म्हणजे आपल्याला भांडायचं नाही, मागणी करण्यासारखे म्हणूया आपण. तर मागणी करण्यासाठी एकतर GDCA DFM हा क्वालिफिकेशन क्रायटेरिया काढावा आणि एक्सपिरियन्स एक तर काढावा किंवा शिथिल करावा आणि त्याच्यामध्ये CA वगैरेचा एक्सपिरियन्ससुद्धा अलाव करावा.
अशी मागणी आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला आता सगळ्यात आधी करायचं काय, पहिली गोष्ट ही मागणी मागायच्या आधी म्हणजे डिमांड करायच्या आधी एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो मुलांनो. याच्या आधीचा माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबतचा खूप चांगला एक्सपिरियन्स. महाट्रान्सकोची एक्झाम होत होती प्रायव्हेट सेंटरवर, त्याच्यासाठी फाईट केलं खूप, आपण फटाफट ॲक्शन घेतली, म्हणजे यूट्यूब वगैरेमधनं, यूट्यूब असेल, ट्विट असेल, आपण सगळ्याच टेलिग्राम, व्हॉट्सअप सगळ्याच प्लॅटफॉर्ममधनं अवेअरनेस स्प्रेड केली, सगळ्या मुलांनी ॲक्शन घेतली आणि लगेच तो विषय विधानसभेत ठेवला पण गेला आणि एक्झाम पोस्टपोन झाली. वा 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 वा, क्या बात आहे सर, जिंकलो, आमच्यामुळे जिंकलो. ठीक आहे, मला क्रेडिट दिलं नाही दिलं तो गेला विषय उडत. ठीक आहे, क्रेडिट द्यायचा विषय, तुम्ही अकाउंट्सवाले तुम्ही डेबिट देतात पण क्रेडिट देत नाही आम्हाला, हरकत नाही. विषय हा झाला. त्याच्यानंतर परत एक्झाम तशीच झाली, सर परत प्रायव्हेट सेंटरवर आहे, परत तुम्ही भांडावं, तर परत भांडवलो, आपण प्रयत्न केला, सर काही फायदा नाही झाला, तुम्ही भांडून काहीच फायदा नाही झाला सर, तुम्ही अजून काहीतरी करायला पाहिजे होतं. आणि मग जेव्हा आपल्याला अपयश भेटलं, सेकंड टाईम परत मागणी ठेवलं, अपयश भेटलं, आणि जेव्हा यश भेटतं तेव्हा नाव कोणाची घ्यायची गरज राहत नाही, पण अपयश झाल्यावर मग याच्यामुळे झालं, त्यांच्यामुळे झालं, त्यांनी ते करायला पाहिजे होतं, त्यांनी ते करायला पाहिजे होतं, आणि तू मला शिकवू नको. मुलांनो, ह्या भाषा तुम्हाला जर तुमची तयारी लढायची, पहिली गोष्ट तुम्ही स्पर्धा परीक्षेचे मुलं जर खरंच असाल ना, तुम्ही खरंच त्याच्या लायक आहात का? स्पर्धा परीक्षेचा मुलगा कशाला म्हणतात की जो हारायची तयारी ठेवूनच पुढे जातो. आता तुम्ही एवढ्या स्पर्धा परीक्षा देताय, तुमचं एज असेल, समजा जे पण एज असेल, तुम्ही ज्या एक्झाम देताय त्याच्यात कुठे गॅरंटी यश भेटण्याची? स्पर्धा परीक्षेत अजिबातच नाही आहे, एवढी रिस्क आहे, तरी पण एक्झाम देतायत ना. अपयशाची तयारी असली तरी एक्झाम देतायत ना. एक्झाम सोडले का तुम्ही? लाईफ सोडली का? नाही ना, देतायत ना परीक्षा. इथे का विचार करताय? मुलांना होऊ शकतं. आपण नाशिक महानगरपालिका सरांनी लय फॉर्ममध्ये व्हिडिओ बनवला, पहिलं टार्गेट, पहिलं मिशन, मिशन नंबर 1 नाशिक महानगरपालिका, काहीच झालं नाही, होऊ शकतं, it is possible. त्याच्यानंतर पुढच्या महानगरपालिकेसाठी प्रयत्न करू, काहीच नाही झालं, it is possible. त्या एडिसननी हजार वेळा ट्राय केला, तो इलेक्ट्रिसिटी जनरेट झाली भावा, मग 999 टाईम फेल झाला. आणि मग तो 999 फेल झाल्यावर काय म्हणतो की मी 999 टाईम फेल नाही झालो, मी 999 टाईम हे इन्व्हेंट केलं की कशा प्रकारे इलेक्ट्रिसिटी नाही बनवू शकत. तो हा ॲटिट्यूड असेल तर त्यांनी हा विचार करा, नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे. याच्या पुढचे कॅम्पेन, म्हणजे हा कॅम्पेन आहे पूर्ण, ही एका व्हिडिओने एका गोष्टीने काम नाही होणार, it is a campaign. आपल्याला कंटिन्युअस लढावं लागणार या गोष्टीसाठी. तुम्ही आत्ताच क्विट करून द्या, तुम्ही त्याच्या लायक नसाल, तुम्ही जर एवढी तुमच्यात पेशन्स नसेल, तयारी नसेल, आणि जर हारमध्ये पण सोबत आणि जीतमध्ये पण सोबत असाल तर पुढे चला, नाहीतर इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद, बाय बाय.
ब्लेम आत्ता पण ब्लेम करून जा, आत्ताच ब्लेम करून जा, आत्ताच लगेच सांगून जा, लगेच कमेंटमध्ये टाकून द्या, सर तुम्ही काही डोकं आपटा काहीच होऊ शकत नाही, लगेच टाईप करून द्या. पुढं कशाला वाट बघता फेल्युअरची, तुम्हाला गॅरंटी काही काही होऊ शकत नाही, मला माहिती आहे. लगेच टाक भाऊ, लगेच टाक, काही वाट बघू नको हारायची, लगेच टाकून दे. ठीक आहे. तर स्टुडंट्स, ज्यांना इच्छा आहे काहीतरी पावलं उचलावे त्यांच्यासाठी सांगतोय मुलांनो, हे नाशिक कमिशनर ऑफिस आणि ॲडिशनल कमिशनर ऑफिसचे डिटेल्स आहेत. सो तुमच्यासमोर जे आहे हे मोबाईल सॉरी लँडलाईन नंबर्स आहेत, हेल्पलाईन नंबर्स, आणि हे मेल IDs आहेत. ठीक आहे. आता कमेंट बॉक्समध्ये अजून टाईप केलेलं नाही आहे, मे बी व्हिडिओ आल्यानंतर काही वेळ जरी नसलं तर पेशन्स ठेवा, ते येऊनच जाईल. कमेंट बॉक्स सांगितलं आहे. तर हे जेवढे पण मेल IDs आहेत ते मेल IDs आणि त्याच्यानंतर जे लेटर त्यांना सेंड करायचं आहे त्याचा मॅटर हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये टाकून दिलं जाईल, तेवढं बघा. आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला टाकून दिलं जाईल, ते बघा, ते कॉपी करा. ह्या सगळ्या मेल IDजला CC वगैरे करून पेस्ट करा, तेवढे एफर्ट्स घ्या मुलांना, तेवढा वेळ तुम्ही काढा ॲटलिस्ट तुमच्या फाईट, तुमच्या हक्कासाठी. आणि डेफिनेटली हे पहिलं पाऊल आहे, पुढे काय करावं, कसं करावं, केव्हा करावं आपण बोलूया, पण ॲटलिस्ट आपण सुरुवात करूया कुठून तरी. आणि आपण नाशिक महानगरपालिका जी लवकरच येणार आहे त्याच्यासाठी आत्ताच आपण स्टेप घेऊया आणि मग जाहिरात आल्यावर आपल्याला सांगायला एक ऑप्शन आहे की आम्ही मेल केला होता, असं नाही की आम्ही मेल केला नव्हता आणि आमची जाहिरात आली ना आता चेंज करू शकत नाही. आम्ही जाहिरात यायच्या आधी प्रयत्न केले, जाहिरात यायच्या आधी मेल पाठवले, त्या मेलला रिव्हर्ट करा, त्या मेलला कन्सिडर करा, डेफिनेटली आमची रिक्वेस्ट एक्सेप्ट करून आम्हाला न्याय द्या, ही मागणी आपण नक्कीच ठेवू. विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाकी सगळ्या डिटेल्स आहेत. जर इन केस काही डिटेल मिसिंग असेल किंवा काही शंका असेल तर आमचा नंबर, व्हॉट्सअप नंबर तुम्ही बघू शकतात मुलांना, पुढे जस्ट बोर्ड आहे आपला, इथे दोन्ही नंबर व्हॉट्सअपसाठी आहे. प्रत्येकाने कॉल करू नका, प्रॅक्टिकली खूप अवघड होतं या गोष्टी. तुम्ही जस्ट व्हॉट्सअप जरी केला तर आम्ही तुम्हाला मॅटर कॉपी जो केलेला आहे पेस्ट करून देऊ मेल, तर तुम्ही तेवढं प्लीज सेंड करण्यासाठी घ्यावी. ट्विट पण करतो, ट्विटची लिंक पण शेअर. नमस्कार, जय हिंद.